भोकर तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस तालुक्यातील अनेक गावांमध्ये होत असल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या रब्बीच्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा निसर्गाच्या संकटात सापडला आहे. पाहूयात.
या वर्षीचा खरीप हंगाम अतिवृष्टीने अगोदरच धुवून गेला होता. शेतात मोठ्या प्रमाणात खर्च करून शेतकऱ्यांना शेतात टाकलेला खर्चही निघाला नव्हता. त्यामुळे बळीराजा हैराण झाला होता. यानंतर शेतकरी रब्बी हंगामावर अवलंबून होता. उसनवारी आणि कर्जबाजारी होऊन रब्बीच्या बी बियाण्यांची व्यवस्था केली. त्यात प्रामुख्याने गहू, ज्वारी, हरभरा, मका, तीळ आदी पिकांची पेरणी केली होती. मात्र हे चित्र सुद्धा निसर्गाला पाहावले नाही आणि अचानक आलेल्या वादळी वारा आणि गारांच्या पावसाने होत्याचे नव्हते झाले. गहू, ज्वारी, मका ही पिके सर्व जमीनदोस्त झाली आहे. आता काय करावं, कसं जगावं हा भयान प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. सरकारने अतिवृष्टीच्या अनुदानाची घोषणा केली, मात्र अजूनही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पदरात हे अनुदान पडले नाही. तेव्हा याही वेळेला शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासन काही आर्थिक मदत करेल काय, केलेली मदत तातडीने शेतकऱ्यांच्या पदरात पडेल काय, असे प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहे. Shubham Nartawar, MCN news, Bhokar, Nanded.